दापोली पोलिसांची अंमली पदार्थविरोधी धडक कारवाई. केळशीतून जप्त केलेला अंमली पदार्थ परदेशातील असल्याचं निष्पन्न. दापोली तालुक्यातील केळशी किनारा मोहल्ला येथून अबार इस्माईल डायली, वय वर्ष 32, याच्या राहत्या घराच्या मागील पडवीमधून 4 लाख रुपयांचा अंमली पदार्थ माल जप्त करण्यात आला आहे. हा मुद्देमाल परदेशी असल्याचं निष्पन्न झालं आहे. दापोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश तोरसकर यांनी या प्रकरणी माहिती दिली.
दापोली पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 15/9/2025 रोजी 3:30 वाजता सुमारास, दुपारी 3:30 वाजता सुमारास अब्रार इस्माईल डायली, वय 32 वर्ष, हा इसम चरस नावाचा अंमली पदार्थ विक्री करता बाळगून असताना आम्हाला मिळून आला आहे आणि त्याला ताब्यात घेऊन दापोली पोलीस ठाणे गुन्हा क्रमांक 173/25, NDPS कायदा 1985 8 क सह 20 ब 2 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मान्य पोलीस अधीक्षक साहेबांच्या सूचनेनुसार रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कुठेही अंमली पदार्थ सेवन, विक्री होता कामा नये याबाबत आम्हाला सक्त सूचना देण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही अंमली पदार्थ विक्री करणारा, सेवन करणारा याविरुद्ध कारवाई सक्त केलेली आहे आणि त्याचाच हा एक भाग आहे आणि ही कारवाई केलेली आहे. समुद्रकिनारी मागील वर्षी कमीत कमी 272 बॅग्स चरस अंमली पदार्थ असणाऱ्या बॅग्स मिळून आल्या होत्या आणि त्यातील काही बॅग्स कोणाकडे असतील तर त्या तात्काळ ते पोलीस स्टेशन जमा करायचे आहेत. समुद्रकिनारी असे कुठले बॅग्स मिळून आले असतील तर ते पोलिसांना कळवायचं आहे. ते जर स्वतःकडे बाळगलं तर या पद्धतीची केस आपल्या विरुद्ध करण्यात येईल.
दापोली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एका गडद लाल सोनेरी रंगाच्या प्लास्टिकचे वेष्टन असलेल्या आणि आतमध्ये हिरव्या रंगाच्या वेष्टनामध्ये तपकिरी रंगाच्या वासाचे 998 किलोग्राम चरस गुंडाळण्यात आले होते. लाल रंगाच्या वेष्टनावर 6 गोल्ड असे लिहिलेलं आहे. तसंच कोरियन भाषेमध्ये काही मजकूर लिहिलेला होता. हा सर्व अंमली पदार्थाचा मुद्देमाल दापोली पोलिसांनी संशयित आरोपीच्या राहत्या घरातून जप्त केला आहे. सदर गुन्ह्याचा तपास दापोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश तोरसकर, पोलीस उपनिरीक्षक यादव, पोलीस उपनिरीक्षक पाटील, सहाय्यक पोलीस फौजदार अशोक गायकवाड, police constable Bhande, police constable Temkar, police constable Dinde, LPC Patekar यांनी हे काम पाहिले. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.